नगरसेवक निशांत पानपाटील यांचा जातीचा दाखला रद्द, उपनगराध्यक्ष संतोष जंगम यांना मोठा धक्का, फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. खालापूर नगरपंचायतीचे शेका पक्षाचे नगरसेवक निशांत पानपाटील यांनी जातीचा खोटा दाखला दिल्याने धुळे जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीने निशांत पानपाटील यांचा जातीचा दाखला रद्द केला आहे. त्यामुळे शेका पक्षाचे नेते उपनगराध्यक्ष संतोष जंगम यांना मोठा धक्का बसला असून निशांत पानपाटील यांचे नगरसेवक पद रद्द करून त्यांच्यावर शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करावा अशी मागणी शिवसेनेच्या महिला जिल्हाप्रमुख नगरसेविका सुप्रिया साळुंके यांनी केली आहे. खालापूर नगरपंचायतीचे शेका पक्षाचे नगरसेवक आकेश जोशी यांनी जातीचा खोटा दाखला दिल्याने त्यांचे नगरसेवक पद रद्द झाले होते. जोशी यांच्या जागी बिनविरोध नगरसेवक झालेले निशांत पानपाटील यांनीही जातीचा खोटा दाखला दिल्याचे समोर आले आहे. शिवसेनेच्या महिला जिल्हाप्रमुख आणि नगरसेविका सुप्रिया साळुंके यांनी माहितीच्या अधिकारात ही बाब उघड केली आहे. धुळे जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीने निशांत पानपाटील यांचा जातीचा दाखला रद्द केला आहे. शेका पक्षाचे नेते उपनगराध्यक्ष संतोष जंगम यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळात आर्थिक गैरव्यवहार होत असल्याच्या आरोपांनी वादात असलेल्या संतोष जंगम यांची साथ सोडून शेका पक्षाचे खालापूर नगरपंचायतीचे 3 नगरसेवक शिंदे गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा असताना नगरसेवक निशांत पानपाटील यांचा जातीचा दाखला धुळे जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीने रद्द केल्याने जंगम यांना मोठा धक्का बसला आहे. याच निशांत पानपाटील यांच्या फर्मच्या नावावर खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळातून 23 लाख रुपयांची खोटी बिलं काढल्याचा आरोप संस्थेचे संचालक यशवंत साबळे यांनी केला आहे. आकेश जोशी आणि निशांत पानपाटील यांचे जातीचे दाखले खोटे ठरले आहेत. शेका पक्षाचे गटनेते असलेल्या संतोष जंगम यांना दाखले खोटे आहेत हे माहीत असूनही त्यांनी जाणीवपूर्वक खोटे दाखले जमा करून शासनाची फसवणूक केल्याने संतोष जंगम आणि निशांत पानपाटील यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी शिवसेनेच्या महिला जिल्हाप्रमुख आणि नगरसेविका सुप्रिया साळुंके यांनी केली आहे. तत्कालीन मुख्याधिकारी रश्मी चव्हाण या सुद्धा या प्रकरणात दोषी असल्याने त्यांच्यावरही कारवाई करण्याची मागणी सुप्रिया साळुंके यांनी केली आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.